उठव लवकर दादूला, उठव दादाला, उठव दादाला, सांग स्कूलला जायचं आहे. जसा उठव, उठव दादूला, उठव, उठव, स्कूलला जायचं आहे दादू, उठ. ठीक आहे, काय खातो?
इकडे असं ठेवला नाळा मी काढलं.
आज मी तुम्हाला इथे दुपारची वेळ झालेली आहे, कोळंबीची तुम्हाला भाजी मी इथे दाखवणार आहे मी कशी करते ते. चला तर मग आता बघा मी कशी बनवते आहे ते. सगळ्यात पहिलं इथे मी कोळंबी व्य व्यवस्थित एकदम स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि हे बघा मी अशी साफ केलेली आहे. आता इथे मी एक मोठा कांदा घेतलेला आहे, एक टोमॅटो घेतलेला आहे, बटाटे थोडेसे घेतले आहे, तेही सगळं कापून घेतलेलं आहे मी, एकदम बारीक मी केलेले आहे सगळं. आणि इथे मी लसूण घेतलेली आहे, साधारणतः तीन चार पाकळ्या आहेत हे. तर सगळ्यात पहिलं मी इथे टोपामध्ये इथे मी तेल टाकलेलं आहे. त्यानंतर आता इथे थोडं गरम तेल झालेलं आहे, तर मी इथे मी लसूण टाकलेले आहेत फोडणीसाठी. त्यानंतर आता इथे मी बारीक चिरलेला मी सगळ्यात पहिला कांदा टाकणार आहे. हा कांदा एकदम बारीक एकदम चिरलेला आहे मी आणि इथे मी फोडणीला इथे टाकलेला आहे. तर इथे हा बा कांदा एकदम नरम होईपर्यंत इथे हा गॅसवरती तसाच ठेवायचा आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये मी टोमॅटो टाकणार आहे. इथे मी दीड टोमॅटो मी घेतलेला आहे. जर तुमच्याकडे छोटा असेल तर तुम्ही दीड घेऊ शकता, जर मोठा टोमॅटो असेल तर तुम्ही दोन घेऊ एकच घेऊ शकता तुम्ही. आणि त्याच्यानंतर इथे टोमॅटो टाकून झाल्यावरती मी इथे बटाटे टाकलेले आहेत. एक अख्खा बटाटा मी ह्याच्यामध्ये घेतलेला आहे. जर तुम्हाला क्वांटिटी वाढवायची असेल तर तुम्ही दोन बटाटेसुद्धा घेऊ शकतात. आता इथे कांदा, टोमॅटो आणि बटाटे हे प्रॉपर एकदम शिजले पाहिजेत, त्यासाठी मी इथे मी साधारणतः पाच मिनटं इथे मी गॅसवरती मी तसंच ठेवलेलं आहे. थोडं मध्ये मध्ये मी जरा ढवळत होती. आता त्याच्यानंतर मी ह्याच्यामध्ये मी सगळे मसाले टाकणार आहे. आता याच्यामध्ये मी थोडीशी हळद टाकलेली आहे, म्हणजे साधारणतः अर्धा स्पून मी टाकलेली आहे हळद ह्याच्यामध्ये. आता त्याच्यानंतर मी इथे मी मसाले टाकणार आहे सगळे. तर मसाल्यामध्ये मी आमचा जो मालवणी मसाला आहे तो एक चमचा मी इथे टाकणार आहे.
कोळंबीची भाजी ही चपातीसोबत तर खूपच छान लागते, तर मला जास्त चपातीबरोबरच आवडते. आता हे बघा, ह्याच्यामध्ये मी इथे मालवणी मसाला मी एक चमचा टाकलेला आहे. त्याच्यानंतर मी इथे थोडासा गरम मसालासुद्धा टाकलेला आहे. आता इथे सगळे मसाले टाकून झालेले आहेत आणि आता व्यवस्थित इथे मी व्यव प्रॉपर ढवळून घेतलेला आहे, जेणेकरून मसाले प्रॉपर त्या ह्याला का कांदा, टोमॅटो आणि बटाट्याला लागले पाहिजेत. आता सगळ्यात लास्टला मी इथे मी स्वच्छ केलेली जी कोळंबी आहे ती याच्यामध्ये मी आता मी टाकलेली आहे. कोळंबी टाकल्यानंतर इथे परत एकदा हे व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. सगळे मसाले त्या कोळंबीला लागले पाहिजेत. आणि त्याच्यानंतर इथे मी थोडंसं मी पाणी ॲड करणार आहे. तुम्ही पाणी नाही घातलं तरी चालेल, म्हणजे एकदम मी नावापुरते मी पाणी त्याच्यात टाकलं आहे, कारण ऑलरेडी ह्याला पाणी सुटले सुटतंच ते. जेव्हा शिजते ना भाजी त्या टायमाला ही थोडंसं पाणी सुटतं ह्याच्यामध्ये. आता सगळ्यात लास्टला मी इथे मी कोकम ॲड करणार आहे. कोकमशिवाय ह्या भाजीला टेस्ट येतच नाही. जर तुम्ही जेवढे तुम्ही जास्त टाकाल तेवढे जास्त चांगले लागतात. मी इथे मी सात आठ तरी मी कोकम टाकलेले आहेत. त्यानंतर सगळ्यात लास्टला मी इथे मी चवीनुसार मी मीठ टाकलेलं आहे. आता ह्याच्यावरती मी इथे मी झाकण ठेवणार आहे. तर झाकण ठेवल्यामुळे कशी पटापट ही कोळंबी पण शिजले जाते. आणि वरती इथे ताटामध्ये मी थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे. तर इथे थोडंसं पाणी टाकल्यामुळे वाफेने ती भाजी पटकन लवकर शिजते. साधारणतः पाच मिनटं मी इथे मी ही गॅसवरती मी तसंच ठेवलेलं आहे. हे बघा, आता माझी ही भाजी रेडी झालेली आहे. तर सगळ्यात लास्टला मी इथे कोथिंबीर ॲड केलेली आहे. तर साईडला मी इथे मी पापलेट फ्रायसुद्धा केलेले आहे. पापलेट फ्रायचे सुद्धा मी तुम्हाला ऑलरेडी मी व्हिडिओ दाखवली होती, त्यामुळे मी आता दाखवली नाही. आता संध्याकाळची वेळ झालेली आहे. मी इथे मी थालीपीठ बनवलेले आहे चायसाठी, त्याबरोबर सॉस केलेला आहे. आता संध्याकाळ झालेली आहे. आम्ही कियानला इथे अयानला शूज घ्यायचे होते, त्यासाठी आम्ही इथे आलेलो आहोत. अयानने इथे तर खूप एवढी मस्ती केली आली आहे की ते दुकानवालेसुद्धा अयानला आता ओळखायला लागलेले आहेत.
खाली नाही बसायचं बाबू, गंदू असतं ना खाली. दादा आहे ना बाबू, हा दादा, बेडा दादा.
नाही
हा मी टीचरला दाखवणार आहे आता तू काय करतोयस ते अयान. अरे बघू ना.
नाही, व्यवस्थित जा, व्यवस्थित जा, व्यवस्थित जा. आत घाल, आत घाल. बरोबर होत आहे.
कियान टाटा कसं करतो? कियान कियान टाटा कसं करतो? टाटा.
थांब. ती नाही लावलीस बरोबर. काय कर, बरोबर आहे, नंतर होणार पण टाईट. तसं नको.
बरोबर है.
तू या दुकानामध्ये राहतोस का अयान कामाला?
अरे बाबा, हैरान क्या कर रहे हो?
हा
दस बच्चे के बराबर एक बच्चा है तुम्हारा.
ए, कितने बच्चे के बराबर?
दस बच्चे के बराबर एक बच्चा है.
हे
देख रहे हो, देख रहे हैं हम लोग. पूरा दुकान को पलटी मार देगा उल्टा.
दुकान का अयान बघ काय सांगतात ते, दुकानाला पलटी का का- करणार तू.
इतना मस्ती है.
आयगिरी नंदी.
तू का बघ व्हिडिओ करतो तू तर बस पागल.
पाच है
कुठे आहेत पॅरेगॉन?
साढ़े चारशे वाली है, ये है पाचशे सहाशे वाली.
आणि यांचा कधी स्टॉक येईल का? कुठे चालली आहे?
बोल दादा, ए दादा,
बरोबर.
बाबू सीधा बैठ नाही
चल बघ, हे साधा बस, सरळ बस, रेत लावायची.
कियान कुठे झाला तू?
हा
ए कियान, कियान.
बघा, चालू बघ, चालू बघ, चालू बरोबर.
आठशे साडे आठ लोक सामने जितने लगे ना सब लाइन वाले.
अरे बरोबर आहे, ते मोठे नाहीये. इकडे इकडे काढूया.